Majha Solapur news channel.
प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून चालकांना मिठाई भरवून जल्लोष करण्यात आला. हिट अँड रन कायद्यात चालकांना सात वर्षे सक्त मजुरी आणि दहा लाख रुपयांचा दंड असल्यामुळे महाराष्ट्रात सर्वप्रथम महासंघाने हिट अँड रन विरोधाची मशाल पेटवली. ही मशाल संपूर्ण देशभर पसरली होती. यासाठीच याला खूप विरोध होत होता. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक विविध राज्यात अनेक ठिकाणी याचे पडसाद पाहायला मिळाले. चालक आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने चक्काजाम आणि आंदोलन करून विरोध दाखवला होता. त्यामुळेच शेवटी हा कायदा रद्द करण्यात आला. यावेळी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रदेश रियाज सय्यद, यासीन मुल्ला, रियाज कुमठे, हमीद बागवान, मुश्तक मैलार, परसराम बगले, रिजवान शेख, मोहसिन मुल्ला, मेहबूब शेख, इरफान शेख, प्रदीप शिंगे, खलील कोरबू, सद्दाम शेख, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, मिनाज बागवान, शंकर राऊत, मौला मकानदार, सलीम पठाण, अयूब शेख यासह महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकारने जे हिट अँड रन कायदा रद्द केलेला आहे, त्या अनुषंगाने वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य ज्याने के हिट अँड रन कायद्याविरोधात सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडला होता आणि त्या आंदोलनाला आज यश मिळालेलं आहे. केंद्र सरकारने जे आपला कायदा रद्द केलेला आहे, जे कायदा लागू करणार होते त्यांनी रद्द केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आज बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, संविधानची जीत झाली म्हणून आम्ही त्यांना अभिवादन करून आज मिठाई वाटप करून इथं जल्लोष साजरा केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही या सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांचाही आभार मानतो की त्यांनी आमची आंदोलनाची दखल घेतली आणि शासनाला ते पाठवून आज हे कायदा रद्द करण्यास भाग पाडले. त्याबद्दल आम्ही सर्व संघटना आणि आमचे संलग्न झालेले संघटना, सर्व पदाधिकारी, सर्व सभासद यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा जल्लोष आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.